Kumbh rashi 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 saptahik rashifal. Kumbh rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिना जवळपास संपत आला आहे. तसेच लवकरच ऑक्टोबर महिन्याला सुरुवात होणार आहे. या दरम्यान शारदीय नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. त्यानुसार नवीन आठवडा हा तुमच्यासाठी कसा राहील, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kumbh rashi या आठवड्यात प्रेमळ पक्षांना तुमच्या प्रेमगृहात गुरुच्या संक्रमणामुळे त्यांच्या नातेसंबंधात सुधारणा दिसून येईल. परंतु जर तुम्ही अविवाहित असाल तर हे संक्रमण तुम्हाला एका नवीन व्यक्तीशी ओळख करून देऊ शकते, जो अखेरीस तुमचा प्रिय जोडीदार बनू शकतो. प्रेमसंबंध स्वप्नाळू अवस्थेत प्रवेश करेल आणि तुमचा ताण वितळेल. पैशाच्या बाबतीत शनीच्या मागे जाण्यामुळे खर्च जास्त राहतो. तुम्ही कौटुंबिक गरजा किंवा घराच्या नूतनीकरणावर उदारपणे खर्च करू शकता. एक उज्ज्वल बाब म्हणजे जमीन किंवा गुंतवणुकीसाठी हा आठवडा तुम्हाला अनुकूल वाटेल, परंतु या आठवड्याच्या शेवटी तुम्ही केलेल्या व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगण्याचे नक्षत्र सुचवतात. करिअरच्या संधी उत्साहवर्धक दिसतात आणि हा आठवडा नवीन प्रकल्पांना अनुकूल आहे. तुम्ही प्रभावशाली लोकांना भेटू शकता, जे तुमच्यासाठी नवीन दारे उघडू शकतात. नोकरदारांना कामावर अनुकूल वेळ दिसेल. नोकरी शोधणाऱ्यांना देखील सकारात्मक काळ दिसू शकतो, कारण हा आठवडा बदलासाठी शुभ आहे. उच्च शिक्षणातील विद्यार्थ्यांना आणि संशोधन करणाऱ्यांना यश मिळेल. आठवड्याच्या अखेरीस तुम्ही नवीन अभ्यासक्रमासाठी देखील साइन अप करू शकता. तथापि मैत्रीमुळे तुमचा अभ्यासाचा वेळ हिरावून घेऊ नका. तुम्ही शैक्षणिक आणि मनोरंजनाचे संतुलन साधण्याचे मार्ग शोधू शकता. Kumbh rashi तुम्ही या आठवड्याची सुरुवात स्पष्ट मनाने कराल. तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही द्वेष सोडून देऊन सलोखा आणि राजनैतिक कूटनीतीवर लक्ष केंद्रित का केले पाहिजे. जेव्हा चंद्र आठवड्याच्या मध्यात तुमच्या राशीत प्रवेश करेल तेव्हा प्लुटोच्या चंद्राशी असलेल्या युतीमुळे तुम्हाला ज्ञानी आणि सशक्त वाटेल, जे नवीन कल्पनांना चालना देते आणि यावेळी तुम्ही बनवलेले संबंध सुरक्षित ठेवण्यास मदत करते. आठवड्याच्या शेवटी मीन राशीतील चंद्र तुमच्या नातेसंबंधांमध्ये शांती आणि सुसंवाद का स्थापित करणे आवश्यक आहे हे समजून घेण्याचा काळ असेल. पुढील काही दशकांमध्ये प्लुटो अनेक परिवर्तने आणत असल्याने इतरांशी अधिक समजून कसे घ्यावे हे शिकणे ही एक प्रक्रिया असेल. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत अविवाहित Kumbh राशीसाठी सोमवार आणि शुक्रवार दरम्यान जुन्या मित्राशी किंवा ओळखीच्या व्यक्तीशी पुन्हा संपर्क साधण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. तर विवाहित महिलांना आठवड्याच्या सुरुवातीला त्यांच्या संवादावर काम करावे लागेल, कारण लहान समस्या देखील मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. मंगळवारी तुमच्या जोडीदारावर जुन्या वचनामुळे तुम्ही नाराज होऊ शकता, परंतु गुरुवारपर्यंत सर्व काही निवळेल. आठवड्याच्या शेवटी कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुमचे नाते अधिक घट्ट होईल. या आठवड्यात Kumbh राशीच्या व्यक्तींनी त्यांच्या कारकिर्दीत मैत्री, टीम वर्क आणि नेटवर्किंग मजबूत होईल.
सोमवार आणि मंगळवार टीम प्रोजेक्टचे नेतृत्व करण्याच्या संधी देतील, ज्यामुळे वरिष्ठांचा विश्वास वाढेल. बुधवारी बैठक किंवा सहकार्याचा प्रस्ताव येऊ शकतो, जो येत्या काही महिन्यात फायदेशीर ठरेल. व्यावसायिक महिलांना जुन्या क्लायंटशी पुन्हा संपर्क साधण्याची आणि करार अंतिम करण्याची संधी मिळेल. शुक्रवार आणि शनिवार धोरण आणि कागदपत्रांसाठी आदर्श असतील. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर गुरुवारी सादर केलेल्या तुमच्या अर्जाला सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या Kumbh राशीसाठी आठवड्याच्या सुरुवातीला विशेषतः सोमवार आणि मंगळवारी मागील गुंतवणुकीतून दिलासा मिळू शकतो. बँकिंग, विमा किंवा शेअर्सशी संबंधित महिलांनी आठवड्याच्या मध्यभागी सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण अनपेक्षित खर्च येऊ शकतात. शनिवारी प्रलंबित पेमेंट किंवा कर्ज मंजुरीची बातमी येऊ शकते. बजेटची योजना आखणाऱ्यांनी शुक्रवारी बचत आणि भविष्यातील गुंतवणुकीवर काम करावे. या आठवड्यात क्रेडिट कार्ड किंवा अनावश्यक ऑनलाईन खरेदी टाळा, कारण याचा तुमच्या बजेटवर परिणाम होईल. गुरुवारी लहान परंतु फायदेशीर कमाई शक्य आहे. Kumbh राशीसाठी हा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने थोडा अस्थिर असू शकतो. सोमवारी थकवा आणि डोकेदुखी जाणवू शकते, परंतु शांत झोप आणि विश्रांती घेतल्याने आराम मिळेल. शनिवारी जास्त कामाचा ताण पाठीवर आणि मानेवर परिणाम करू शकतो. योग्य खाणे आणि चालणे यासारख्या छोट्या सवयी देखील या आठवड्यात फायदेशीर ठरतील. दीर्घकालीन आजाराने ग्रस्त असलेल्यांनी त्यांच्या औषधोपचार आणि दिनचर्येबद्दल निष्काळजी राहू नये. या आठवड्यात Kumbh राशीच्या व्यक्तींनी शनिवारी निळे कपडे परिधान करावेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करावा. या आठवड्याचा शुभ रंग निळा आहे आणि शुभ अंक 4 असेल. बुधवारी गरजू व्यक्तीला छत्री किंवा निळे वस्त्र दान केल्याने कामात स्थिरता आणि आधार मिळेल. एकंदरीतच Kumbh राशीला या आठवड्यात वैश्विक लाटा तुम्हाला सहकार्य आणि नाविन्यपूर्ण विचारांवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करतील. तुमचा शासक ग्रह युरेनस बुधाशी सुसंगत आहे, बौद्धिक सर्जनशीलता निर्माण करतो. गट प्रकल्पांमध्ये सहभागी व्हा. तुमचे अद्वितीय अंतर्दृष्टी अभूतपूर्व कल्पनांना चालना देऊ शकते. व्यावसायिकदृष्ट्या संघ सेटिंग्समध्ये नेतृत्व भूमिकांसाठी संधींचा फायदा घ्या. तुमचा प्रभाव वाढवा. नातेसंबंध सामायिक हितसंबंधांवर भरभराटीला येतात. चर्चा आणि अनुभवांसाठी वेळ बाजूला ठेवा, जे बंध समृद्ध करतात. आर्थिकदृष्ट्या बदलत्या परिस्थितीत अनुकूलता फायदेशीर ठरते. अपारंपरिक गुंतवणूक संधींचा शोध घेण्याचा विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक उत्तेजन महत्त्वाचे आहे. कोडी किंवा वादविवाद यासारख्या तुमच्या मनाला आव्हान देणाऱ्या आणि विस्तृत करणाऱ्या क्रियाकलापांचा पाठपुरावा करा.
जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे लेखन किंवा कला यासारख्या छंदांद्वारे आत्मअभिव्यक्ती स्वीकारा. नवउपक्रमासोबत विश्रांतीला प्रोत्साहन द्या. हा आठवडा तुम्हाला तुमची विशिष्टता स्वीकारण्यास आणि व्यापक दृष्टिकोनांमध्ये अर्थपूर्ण योगदान देण्यास आमंत्रित करतो. सामूहिक समन्वयाचा वापर करा आणि वैयक्तिक आणि सामुदायिक विकासासाठी मार्ग शोधा, ज्यामुळे फायदेशीर भविष्याकडे वाटचाल होईल. एकंदरीतच हा आठवडा Kumbh राशीसाठी उत्तम असेल.